मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये पुन्हा एकदा बिग बॉसने जोडी की बेडी हा टास्क दिलेला आहे. या टास्क अंतर्गत बिग बॉसने सदस्यांच्या दोन दोन जोड्या केल्या आहेत. आता या जोड्यांमार्फतच बिग बॉसच्या घरातील नॉमिनेशन कार्य आणि कॅप्टन्सी कार्य पार पडणार आहे. याची सुरुवात काल बिग बॉसच्या घरामध्ये झाली होती आणि नॉमिनेशन कार्याचा अर्धा भाग काल आपल्याला पाहायला मिळाला, जिथे 3 सदस्यांनी आपला नॉमिनेशनचा हक्क बजावलेला आहे. इथे बघा, निकी कॅप्टन आहे, त्यामुळे पहिल्यांदा निकीला बिग बॉस संधी देतात आणि निकी इथे 2 जोड्यांना नॉमिनेट करते. पहिली जोडी आहे ती म्हणजे अरबाज 2 आणि धनंजय दादा. इथे डायरेक्टच निकी सांगते की अरबाज 2 म्हणजे वैभव आणि धनंजय दादा म्हणजे DP दादा. आता इथे वैभवला नॉमिनेट करत असताना ती उदाहरण देते की ज्यांनी मला धोका दिला त्यांना मी नक्कीच धोका देणार आहे. आणि DP दादाबद्दल बोलत असताना ती म्हणते की DP दादांमध्ये स्पोर्ट्समॅन स्पिरिट पण नाही आहे आणि दुसरं म्हणजे त्यांच्याकडे लीडरशिप नाही आहे, त्यामुळे या दोघांना मी नॉमिनेट करते. खरं तर DP दादाला नॉमिनेट करायचं नसेल कदाचित, पण वैभवला नक्कीच तिला नॉमिनेट करायचं होतं. यानंतर दुसरी जोडी ती नॉमिनेट करते ती म्हणजे सूरज आणि जान्हवी. सूरजबद्दल बोलत असताना ती म्हणते की सूरज माझा भाऊ आहे, त्याला मी राखी बांधली, परंतु सूरजचा जास्त असा गेम दिसत नाही आहे. आणि जान्हवीबद्दल तर काय, सध्या जान्हवी ही निकीच्या हिट लिस्टवरतीच आहे. जान्हवीला ती स्वतःचा शॅडो म्हणून संबोधित करते, त्यामुळे निकीकडनं वैभव आणि DP दादा, त्याचबरोबर सूरज आणि जान्हवी अशा 2 जोड्या नॉमिनेट होतात. आता यानंतर जान्हवीला पाठवलं जातं. जान्हवीला बिग बॉस सांगतात की तू तुझा आणि सूरजचा फोटो काढू शकत नाही, बाकी तू दुसरा कुठलाही फोटो काढू शकते आणि त्याच्या जागेवरती दुसरे सदस्य नॉमिनेट करते. तर इथे पहिल्यांदा जान्हवी ही वैभव आणि DP दादाला सेव्ह करते आणि साहजिकच ती निकी आणि अभिजितला तिथे नॉमिनेट करते. जान्हवी नॉमिनेट करताना निकी आणि अभिजितबद्दलची मोठीशी लिस्ट तिथे वाचून दाखवते. यानंतर अंकिताला पाठवलं जातं. आता अंकिता पहिल्यांदा इथे सूरज आणि जान्हवीला सेव्ह करते. ते कारण देत असताना ती म्हणते की नव्या जान्हवीला आम्हाला पाहायला नक्कीच आवडेल, असं म्हणून जान्हवी आणि सूरजला अंकिता सेव्ह करते. पण नॉमिनेट करते ते म्हणजे वैभव आणि DP दादाला. बघा, वैभवसाठी ती कारण सांगते की त्याला कॅप्टन पदासाठी मी पुढाकार दिला होता, परंतु तो काय व्यवस्थित खेळला नाही. आणि DP दादाबद्दल सांगायचं झालं तर DP दादा हा खेळतो, त्याला गेम चांगला समजतो, परंतु त्याचा गेम अजून इम्प्रूव्ह करण्यासाठी त्याला मी नॉमिनेट करते. आता बघा, हे जे काही अंकिताचं वैभव आणि DP दादाला नॉमिनेट करणं याच्यावरती सोशल मीडियावर सध्या मोठ्या प्रमाणात बोललं जातं. आता वैभवला नॉमिनेट केलं, ठीक आहे, वैभव हा दुसऱ्या टीमचा सदस्य आहे, त्यामुळे त्याला नॉमिनेट करणं योग्यच होतं, परंतु DP दादा का?
बघा, जेव्हापासून बिग बॉस हे चालू झाले ना तेव्हापासून DP दादा आणि अंकिता यांचं संभाषण आपण सगळ्यात जास्त ऐकलं असेल. डे 1 पासून ही जोडी एकत्र आहे. मला असं वाटतं ना की अंकिता सगळ्यात जास्त ज्या सदस्याबरोबर बसली असेल, बोलली असेल तो म्हणजे DP दादा. त्याला भाऊसुद्धा मानलेला आहे आणि अशातच DPचं नाव घेऊन त्याला नॉमिनेट करणं ही किती योग्य गोष्ट आहे याच्यावरती सध्या मोठ्या प्रमाणात बोललं जातं. आणि मला पण तेच वाटलं की DP का काय होतं ना की सध्या अंकिताला बिग बॉसच्या घरातील आणि विशेष करून टीम बीच्या सदस्यांचं वागणं खटकताना दिसतंय. बघा, अंकिताचं असं झालं ना बिग बॉसच्या घरामध्ये की मी सगळ्या सदस्यांशी बोलेन, मी टीम एच्या सदस्यांशी बोलेन, परंतु आपल्या लोकांनी टीम एच्या सदस्यांशी बोलायचं नाही. कालसुद्धा एक थोडासा बिग बॉसच्या घरामध्ये राडा झाला, जसं की अंकिता आणि निकी या दोघी बोलत होत्या तर तिथे DP दादा या दोघींचं बोलणं ऐकत होते. यावेळी अंकिता DP दादाला जाब विचारते की तू आमचं बोलणं ऐकत होतास का? त्यावर DP दादा बोलला हो मी ऐकणार. तेव्हा अंकिता बोलली की का ऐकत होतास? माझी मर्जी, मी ऐकणारच, कारण तू माझ्या ग्रुपचे सदस्य आहे, तू त्या निकीबरोबर काय गोष्टी बोलते, काय गोष्टी शेअर करते हा माझा अधिकार आहे आणि तू मला सांगू शकत नाही मी कोणाशी बोलायचं आणि कोणाचं ऐकायचं. मी निकीकडे गेलो नव्हतो, निकी माझ्याकडे आली होती आणि ती विचारत होती की तुम्ही माझं बोलणं ऐकत होतात का? अंकिताचं काय झालं ना की ती थोडीशी इन्सिक्युअर प्रत्येक ठिकाणी वाटते. तिला असं वाटतं ना की माझाच होल्ड त्या टीम बी वरती असायला हवा, पण असं होताना दिसत नाहीये. त्यामुळे अंकिताची थोडीशी चिडचिड होते. बघा, अंकिताकडे अजून एक ऑप्शन होता, तो म्हणजे आर्या आणि अरबाजला ती नॉमिनेट करू शकत होती. पण काही जण असं सांगतात की ही जोडी खूप स्ट्रॉंग आहे, त्यामुळे ही लगेच बिग बॉसच्या घराबाहेर जाणार नाही. वैभवला बिग बॉसच्या घराबाहेर पाठवायचं आहे म्हणून अंकिताने हे डोकं वापरलं. असं असेल ना तर अंकिताकडे अजून एक चॉईस होता, तो म्हणजे पॅडीदादा आणि घनश्यामला ती नॉमिनेट करू शकत होती. कारण आत्ताचा बिग बॉसच्या घरातील गेम पाहता घनश्याम हा सगळ्यात वीक कंटेस्टंट आहे, त्यामुळे घनश्याम आणि पॅडीदादाला नॉमिनेट केलं असतं तर कदाचित घनश्यामवरती या आठवड्यात बिग बॉसच्या घराबाहेर जाण्याची नक्कीच टांगती तलवार असली असती. पण इथे टार्गेट केलं ते म्हणजे DP दादाला. विनाकारण टार्गेट केलेलं आहे का तर DP दादा तिच्या विरुद्ध बोलण्याचा प्रयत्न करतो किंवा तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे कदाचित हा राग मनामध्ये ठेवून अंकिताने DP दादाला नॉमिनेट केलं असावं. पण असं होते ना की आपल्याच मित्राचा घात केल्याचं असं सध्या तरी स्पष्ट दिसतंय. मगाशी सांगितल्याप्रमाणे तिच्याकडे खूप चांगली संधी होती की पॅडीदादा आणि घनश्यामला नॉमिनेट करायचं. पॅडीदादा सध्या बिग बॉसच्या घरातील खूप स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे, तो लगेच घराबाहेर जाणार नाही, परंतु घनश्याम जाऊ शकत होता. तर ही मोठी चूक अंकिताकडनं झाली आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे? यासोबतच DP दादाला तिने नॉमिनेट करणं योग्य होतं की अयोग्य होतं हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.